मित्रांनो नमस्कार. आजचा हा व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला एक अगदी साधा पण मनाला लागणारा प्रश्न विचारू इच्छिते. सकाळी उठल्यानंतर प्रत्येकालाच वाटतं की पोट नीट साफ व्हावं, दिवसाची सुरुवात हलकी फुलकी व्हावी. पण कितीही प्रयत्न केले तरी टॉयलेटमध्ये बराच वेळ बसूनही पोट पूर्णपणे साफ होत नाही, समाधान मिळत नाही आणि मग सकाळची सुरुवातच जड होते, मन प्रसन्न राहत नाही आणि दिवसाची ऊर्जा पहिल्या तासातच संपल्यासारखी वाटते. खूप लोक हा त्रास रोज अनुभवतात. पोट फुगल्यासारखं वाटतं, जडपणा जाणवतो, डोकं सुस्त राहतं आणि पूर्ण दिवस शरीर आळशीपणात अडकून जातं. कामात लक्ष लागत नाही, चिडचिड वाढते, काहीही करण्याची इच्छा राहत नाही आणि हे सगळं होत असतानाही आपण हे फारसं गंभीरपणे घेत नाही. आज पोट बरोबर नाही एवढ्यावरच थांबतो. पण मित्रांनो, ही परिस्थिती वारंवार होत असेल तर हे तुमच्या शरीराचे स्पष्ट संकेत आहेत की आत काहीतरी नीट चाललेलं नाहीये. म्हणूनच जर तुम्हाला यापैकी एक जरी अनुभव रोज येत असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण आज आपण फक्त एक झटपट उपाय बघणार नाही, तर बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन ही समस्या मुळापासून कशी समजून घ्यायची आणि कायमची कशी आटोक्यात आणायची हे खोलवर जाणून घेणार आहोत. म्हणून आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, बहुतेक लोकांच्या मनात कॉन्स्टिपेशन म्हणजे फक्त दोन दिवस पोट साफ नाही झालं एवढाच अर्थ असतो. पण प्रत्यक्षात पोट रोज साफ होत असलं तरीही योग्यरित्या साफ होत नसेल तर ती देखील बद्धकोष्ठताच असते. शौचाला बसताना खूप जोर लावावा लागणं, स्टूल खूप कडक असणं, शौच झाल्यानंतरही काहीतरी आत राहिलं असं वाटत राहणं, ही सगळी लक्षणं कॉन्स्टिपेशनचीच. जेव्हा आतड्यांची नैसर्गिक हालचाल मंद होते, आतमध्ये पाणी योग्यरित्या शोषलं जात नाही किंवा स्टूल खूप वेळ आत अडकून राहतं, तेव्हा ते हळूहळू कडक होतं आणि बाहेर पडताना त्रास देतं. आणि यासोबतच गॅस, आम्लपित्त, डोकेदुखी, तोंडाला चव जाणे, शरीर जड वाटणं अशी अनेक दुय्यम लक्षणंही दिसतात. ही शरीराची मदतीची हाक असते, पण आपण ती नेहमी दुर्लक्षित करतो. मित्रांनो, ही अवस्था दीर्घकाळ तशीच राहिली तर पुढे मूळव्याध, फिशर, क्रॉनिक गॅस्ट्रिक, त्वचेचे विकार, वजन वाढ आणि मानसिक अस्वस्थता अशा गंभीर समस्यांचे रूप घेऊ शकते. म्हणजेच छोटी वाटणारी बद्धकोष्ठतेची समस्या प्रत्यक्षात शरीराला खोलवर त्रास देणारी असते. आणि इथेच आपण सगळ्यात मोठी चूक करतो. लोक लगेच गोळी घेतात, सिरप पितात, पण त्या फक्त आतड्यांना जोरात ढकलतात, मूळ कारणावर काम करत नाहीत. त्यामुळे दोन दिवस आराम मिळतो आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा तीच समस्या. म्हणूनच आज आपण दोन गोष्टी जाणून घेणार आहोत. पहिली, गरज पडली तर वापरता येईल असा सुरक्षित, नैसर्गिक आणि जलद आराम देणारा घरगुती उपाय. आणि दुसरी, त्याहून महत्वाची, दैनिक सवयी ज्या पचतंत्र मजबूत करतात आणि कॉन्स्टिपेशन कायमचं दूर ठेवतात. मित्रांनो, सगळ्यात पहिला करा हा उपाय. तर मित्रांनो, हा रोज करायचा उपाय नाही. हा फक्त तेव्हा वापरायचा जेव्हा सलग दोन तीन दिवस पोट साफ झालेलं नसतं, पोट फुगलेलं असतं, डोकं भारी वाटतं आणि शरीर जड झाल्यासारखं वाटतं, तेव्हा हा उपाय करा. लागणारं साहित्य अगदी साधं. एक ग्लास कोमट दूध, एक चमचा इसबगोल आणि एक चिमूट सेंधव मीठ. इसबगोल पाणी शोषून घेतो आणि फुगतो, त्यामुळे स्टूल मऊ होतं आणि आतड्यांना नैसर्गिक हालचाल करण्याची प्रेरणा मिळते. कोमट दूध किंवा दूध पचत नसेल तर कोमट पाणी आतड्यांची गती वाढवतं आणि सेंधव मीठ आतड्यातील ओलावा वाढवून स्टूल अजून मऊ करतं. हे तिन्ही एकत्र आल्यावर आतड्यांना मल सहज बाहेर टाकण्यासाठी उत्तम वातावरण मिळतं. हा उपाय रात्री जेवणानंतर दीड तासांनी आणि झोपण्याच्या सुमारे तीस मिनिटाआधी करायचा. मिश्रण ढवळून लगेच प्या. नंतर अर्धा ग्लास कोमट पाणी प्या आणि झोपा. सकाळी उठल्यावर नैसर्गिकरित्या टॉयलेटची इच्छा होते आणि कोणताही जोर लावावा लागत नाही. दूध पचत नसेल तर दुधाऐवजी कोमट पाणी वापरा. हा उपाय सलग तीन दिवसांपेक्षा जास्त करू नका. जर रक्त येत असेल किंवा तीव्र वेदना असतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. मित्रांनो, आता बघूया महत्त्वाचा भाग म्हणजे रोजच्या सवयी. कारण खरं सांगायचं तर पोट साफ न होणं हा आजार नसतो, पण आपल्या दैनंदिन सवयींचा परिणाम असतो. आणि त्या सवयी जर हळूहळू चुकत गेल्या तर पोट, आतडी आणि संपूर्ण पचनतंत्र असंतुलित होतं. आपण दिवसभरात काय खातो, किती वाजता झोपतो, किती वेळा फोन हातात असतो, किती पाणी पितो आणि कधीकधी आपण जे अन्न खातो त्यामधील फायबर, तेल, तिखट याचा सगळ्याचा एक एक करून पोटावर परिणाम होत असतो. सकाळी उठल्यानंतर पोट साफ न होणं हे बहुतेक वेळा या छोट्या पण महत्त्वाच्या सवयींचा दुष्परिणाम असतं. उदाहरणार्थ, आपण रात्री खूप उशिरा जेवतो, जेवणात तिखट, तळलेलं किंवा बाहेरचा पदार्थ जास्त असतात आणि त्यानंतर लगेच झोपतो. यामुळे अन्न नीट पचत नाही, आतड्यांमध्ये उष्णता वाढते, गॅस तयार होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नैसर्गिक इच्छा येतच नाही. आपण आठ दहा ग्लास पाणी पितो असं म्हणतो, पण ते दिवसभरात पिणं आणि एकदम संध्याकाळी पिणं यात खूप फरक असतो. पाण्याचं प्रमाण दिवसभर हळूहळू शरीरात गेलं पाहिजे, तेव्हाच आतडी मऊ राहतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं रुटीन. अनेक लोकांची सकाळ मोबाईलनी सुरू होते. उठताच फोन, व्हॉट्सॲप, सोशल मीडिया. पण शरीराला आता जागं व्हायचंय, हालचाल करायची आहे असा संदेशच जात नाही. म्हणून सकाळी उठल्याबरोबर हलकं कोमट पाणी, थोडं चालणं आणि काही मिनिटे शांत बसणं शरीराला नैसर्गिक पद्धतीने काम सुरू करायला मदत करतं. याशिवाय दिवसाभरात खाल्ल्या जाणाऱ्या डाळी, भाज्या, फळं, भाकरी, मोठ्यांतील फायबर हे आतड्यांपर्यंत नियमित पोहोचणं खूप गरजेचं आहे. आपल्या जीवनात किमान एकतरी गोष्ट फायबरची असली तर सकाळी पोट हलकं राहतं. पण आपण जे खातोय ते चविष्ट असतं, पचण्यास हलकं नव्हतं. ही छोटी चूक मोठा परिणाम घेते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ताण. हो, तणाव. मनावरचा ताण वाढला की पचन मंदावतं, आतड्यांची हालचाल कमी होते आणि परिणामी पोट साफ होत नाही. म्हणून मन शांत ठेवणं, थोडं प्राणायाम, हलकं चालणं हे सगळं एकत्रित काम करतं. म्हणून मित्रांनो, रोजच्या सवयींमध्ये छोटे छोटे बदल केले तर पोट साफ होणं ही समस्या कायमची दूर होते. कारण उपाय कितीही केले पण सवयी न बदलल्या तर पोट पुन्हा त्याच स्थितीत परत जातं. म्हणून आजपासून आपल्या सवयींकडे थोडंसं लक्ष द्या, शरीर आपोआप बदल दाखवायला लागेल. मित्रांनो, आता दुसरी आणि अतिशय प्रभावी सवय म्हणजे टॉयलेटची एक ठरलेली वेळ ठेवणे. बरं, हे ऐकायला साधं वाटतं, पण शरीरासाठी ही सवय इतकी महत्वाची आहे की अनेक डॉक्टर आणि आयुर्वेदिक तज्ज्ञ म्हणतात, पोट साफ होणं हे पन्नास टक्के आपल्या शरीराच्या घड्याळावर अवलंबून असतं. आपलं शरीर एक नैसर्गिक रुटीनवर चालतं. सकाळी सूर्य उगवतो तेव्हा मेंदू, हॉर्मोन्स, आतड्यांची हालचाल, पचनशक्ती सगळं सकाळचं काम सुरू झालं असं मानून फंक्शनिंग सुरू करतं. पण आपण कधी सहा वाजता जातो, कधी सात, कधी नऊ वाजता उठतो, कधी एक दिवस टॉयलेटला जातो, कधी वेळ नसते म्हणून दाबून ठेवतो. यामुळे शरीराला ठरवता येत नाही की नेमकं मी कधी साफ व्हायचं. हळूहळू आतड्यांची नैसर्गिक हालचाल मंदावते आणि पोट साफ न होण्याची समस्या दररोज वाढत जाते. टॉयलेटची वेळ फिक्स करणे म्हणजे काय? सकाळी उठल्यानंतर दररोज एकच वेळ ठेवणे. कदाचित दहा मिनिटं लवकर उठावं लागेल, पण एकदा शरीराला तो सिग्नल मिळायला लागला की आतड्यांची हालचाल स्वतःहून सुरू होते. सुरुवातीला कदाचित इच्छा जाणवणार नाही, पण त्या वेळेला बसण्याची सवय शरीराला ट्रेन करते. ही अगदी तशीच गोष्ट आहे जशी आपण मुलांना लहानपणी पॉटी ट्रेनिंग देतो. तोच नियम मोठ्यांसाठी सुद्धा तितकाच लागू होतो, फक्त आपल्याला कळत नाही. जर तुम्ही दिवसातून उशिरा उठत असाल, रात्री उशिरा झोपत असाल किंवा सकाळची धावपळ असेल, तर शरीराचं घड्याळ कुठेही जुळत नाही. पण एकाच वेळेला बसल्याने आतडी त्या रुटीनला सवय लावतात, रक्तप्रवाह सुधारतो आणि काही दिवसातच पोट साफ होण्याची समस्या सत्तर ते ऐंशी टक्के कमी होते. आणखी एक गोष्ट, त्या वेळेला मोबाईल हातात नको, कारण फोनमध्ये लक्ष गेलं की मेंदूला मी आरामात नाही हा संदेश मिळतो आणि आतड्यांची हालचाल कमी होते. म्हणून सकाळची पाच मिनिटं फक्त शरीरासाठी ठेवा. तेच तुमच्या दिवसभराच्या हलकेपणाचा पाया ठरेल. मित्रांनो, पोट साफ होण्याचा हा वेळ फिक्स रुटीन हा उपाय अगदी साधा आहे, पण आयुष्यभरासाठी पोटाच्या समस्यांपासून मुक्त करतो. फक्त सुरुवातीचे सात ते दहा दिवस सातत्य ठेवा, शरीर उरलेलं काम स्वतः करेल. मित्रांनो, आता तिसरी सवय, आणि ही सवय आजच्या प्रत्येक व्यक्तीला लागलेली आहे, ती म्हणजेच टॉयलेटमध्ये मोबाईल पूर्णपणे बंद करा. हे नुसतं बोलण्यापुरतं नाही, तर यामागे शरीराची एक खोलवरची विज्ञान शुद्ध कारणं आहेत. आपण टॉयलेटमध्ये बसतो आणि लगेच व्हॉट्सॲप, रील्स, न्यूज, यूट्यूब, म्हणजे शरीर पोट साफ करायला आला आहे, पण मेंदूला आपण स्क्रोलिंगच्या दुनियेत ढकलून देतो. आणि मेंदू जेव्हा शांत नसतो, रिलॅक्स नसतो, तेव्हा आतड्यांची नैसर्गिक हालचाल थांबते. मोबाईल पाहताना शरीर अटेन्शन मोडमध्ये जातं आणि पोट साफ होण्यासाठी शरीराला लागतो रिलॅक्स मोड. ही दोन स्थिती पूर्णपणे विरुद्ध आहेत. म्हणूनच अनेक लोक टॉयलेटमध्ये खूप वेळ बसतात, पाय सुन्न होतात, पण पोट स्वच्छ होत नाही. मोबाईलमुळे मेंदूचं लक्ष विचलित झालं की आतड्यांचं काम चाळीस पन्नास टक्के मंदावतं. बऱ्याच जणांना टॉयलेटमध्ये बसून मोबाईल बघणं टाइमपास वाटतं, पण आपल्याला समजत नाही की आपण पोटाच्या समस्यांना स्वतःच आमंत्रण देत आहोत. एक साधा प्रयोग करून पहा. सात दिवस मोबाईलशिवाय टॉयलेटला बसा. तुम्हाला जाणवेल की नैसर्गिक इच्छा लवकर होते, पोट साफ होण्यात वेळ लागत नाही आणि शरीर हलकं वाटतं. म्हणून मित्रांनो, आजपासून एक सवय ठरवा, टॉयलेट म्हणजे फक्त शरीराचं काम, मोबाईलचा काहीच संबंध नाही. त्यानंतर आता चौथी सवय म्हणजे शरीर हलवणं. हे ऐकायला साधं वाटतं, पण हाच एक नियम असा आहे की जो पोट, आतडी, गॅस, सूज आणि पचन या सगळ्यावर थेट परिणाम करतो. आपण दिवसभर बसून काम करत असतो. लांब वेळ एकाच पोझिशनमध्ये बसल्यामुळे आतड्यांची हालचाल खूपच कमी होते आणि आतड्यांचं काम म्हणजे अन्न पुढे ढकलणं. जेव्हा आपण हलत नाही तेव्हा आतडंही हलत नाही. फक्त दहा पंधरा मिनिटांची हालचाल सुद्धा पोट साफ होण्यात मोठा फरक घडवते. सकाळी उठल्यानंतर हलक्या गतीने चालणं, अंग मोकळं करणारे छोटे स्ट्रेच, कमरेचा आणि पोटाचा थोडा वॉर्मअप यामुळे आतड्यांमध्ये रक्तप्रवाह वाढतो, पचनशक्ती जागी होते आणि सकाळची नैसर्गिक इच्छा वाढते. आपण अनेकदा म्हणतो, मी एक्सरसाइज करायला वेळ नाही, पण शरीराला जिमची गरज नाही, फक्त हालचालीची गरज आहे. घरात फिरणं, दोन मजल्यांच्या जिन्या चढणं, भांडी करताना पाय हलवणं इतकं सुद्धा पुरेसं आहे. शरीर हलायला लागलं की आतड्याही हलतात आणि त्याच दिवशीची टॉयलेटची प्रॉब्लेम सत्तर टक्क्यांनी कमी होते. यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातत्य. रोजच्या रुटीनमध्ये दहा मिनिटांची नैसर्गिक हालचाल वाढवा, पोट स्वतःच सुधारेल. तर मित्रांनो, आज आपण पोट साफ न होण्यामागची खऱ्या अर्थाने कारणं समजून घेतली आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे रोजच्या छोट्या सवयींमध्ये बदल करून शरीर किती मोठा फरक अनुभवू शकतं हे पाहिलं. कधीकधी आपल्याला वाटतं की समस्या मोठी आहे, औषधं लागतील, पण वास्तव असं आहे की शरीर आपोआप ठीक व्हायला तयार असतं. फक्त आपण त्याला योग्य सवयींचं सहकार्य दिलं पाहिजे. टॉयलेटची वेळ फिक्स करणे, मोबाईलपासून दूर राहणे, थोडं चालणं, हलकी हालचाल, भरपूर पाणी आणि संतुलित जेवण हे सगळं ऐकायला सोपं आहे, पण सातत्याने केलं तर शरीरात असा बदल होतो की सकाळ हलकी, दिवस ऊर्जायुक्त आणि मन शांत वाटतं. खरं सांगायचं तर पोट साफ होणं ही फक्त एक गोष्ट नाही, ती शरीराच्या संपूर्ण आरोग्याची पहिली पायरी आहे. आणि जर तुम्ही हे उपाय सातत्याने केलात तर पुढील काही आठवड्यांत तुम्हाला स्वतःच जाणवेल की गॅस, फुगणं, जडपणा, थकवा या सगळ्या समस्या कशा कमी होऊ लागतात. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल, तुमच्या घरातील कोणाला यातून मदत होऊ शकते असं वाटत असेल तर नक्की शेअर करा आणि अशाच वास्तवातल्या घरच्या घरी करता येणाऱ्या सोप्या टिप्स, उपाय आणि आरोग्यविषयक माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या शरीराची काळजी घेणं ही कोणाची जबाबदारी नाही, ती आपली स्वतःची आहे. आपण स्वस्थ रहा, आनंदी रहा. पुन्हा भेटू एका नवीन आणि उपयुक्त माहितीच्या व्हिडिओसह. नमस्कार.